आपण स्टेजवर यायचं आहे आणि मान सन्मान करायचा आहे. प्रचितीताई राणे, प्रचिती राणे ताई या. एक बक्षीस घ्या, बक्षीस. हा, मस्त कार्यक्रम झाला, मजा आली. पुढे या ताई, पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे या. आणि छान अशी ताईंच्या अंगावर आम्ही देतोय छान अशी साडी. एक बार तालिया बजाइए सब लोग. क्या बात है. मी पण. Thank you so much. आणि फोटो, समोर फोटो घ्या. पर कॉपी 28 रुपये. Thank you, धन्यवाद, धन्यवाद. अभिनंदन ताई. अरे thank you, thank you. मी विनंती करतो महिला विभाग प्रमुख आदरणीय साक्षीताई पठाणे यांना की आता आपण स्टेजवर यायचं आहे आणि ते मान सन्मान करतील सुषमा ताई यांचा. या. आणि मी ताईंना विनंती करतो की आमच्या ताईंचा छान, अरे वा, रंग पण छान भेटले. अरे वा, क्या बात आहे. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. क्या बात आहे. आपण त्यांचा करूया छान असा मान सन्मान. अभिनंदन ताई तुमचं. हा, फोटो थांब, ताई समोर बघा, समोर समोर. हे टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. धन्यवाद, अभिनंदन. मान्यवरांचं मनापासून आभार. पहिला क्रमांक आलाय. त्याच्या अगोदर मान्यवर मंडळींना विनंती करतो, प्राजक्तताई चाळके यांना विनंती करेल, आपण व्यासपीठावर यायचं आहे आणि सन्मान करायचा आहे. ज्या जिद्दीनं खेळल्या, चिकाटीनं खेळल्या, अशा आपल्या सगळ्यांच्या लाडक्या नम्रताताई दिवेकर. एकदा टाळ्या वाजवा, ज्यांचा नंबर आलाय आजच्या खेळामध्ये पहिल्या मानाच्या मानकरी. त्यांना सुद्धा छान अशी साडी मिळते. मला असं वाटतं महिला मंडळ, टाळ्यांवर जीएसटी नाही. फोटो छान असा. Thank you. पुन्हा एकदा मंडळाचं मनापासून आभार. सविस्तर कार्यकर्ते सभासद सगळ्यांचं दिलगिरी व्यक्त करतो, मला बोलवलं साक्षीताई आणि व्यासपीठावर सगळेच आहेत. प्राजक्ताताई चाळके, साक्षीताई पठाणे, मनीषाताई कांबळे आणि कलावतीताई वाळुंज आणि अंजलीताई वैती. मी सगळ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. 2 महिन्यामध्ये माझा एक नवीन कार्यक्रम चालू होतोय दादरला शिवाजी नाट्य मंदिर येथे. कार्यक्रमाचं नाव आहे विनोद दादांचा आनंद गाण्याचा. तर या कार्यक्रमाला नक्की या आणि फार बरं वाटलंय. असंच माझ्यावर भरभरून प्रेम राहू द्या. पुन्हा एकदा मनापासून आभार, मनापासून स्वागत करतो. Thank you so much मंडळाचं.